नमस्कार मंडळी, 2022चा पीक विमा असेल, 2023चा पीक विमा असेल आणि 2024चा पीक विमा असेल, सलग 3 वर्षात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यानंतर काही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप करण्यात आलं होतं, परंतु बरेच काही जिल्हे होते त्या जिल्ह्यात 2023चा पीक विमा सुद्धा मिळाला नाही, 2024चा पीक विमा सुद्धा मिळाला नाही, खरीपचा पीक विमा सुद्धा मिळाला नाही आणि रब्बीचा पीक विमा सुद्धा मिळाला नाही. आणि 27 मार्च रोजी काही महत्त्वाचे GR करण्यात आलेले, 7 GR करण्यात आलेले आणि या 7 GRच्या माध्यमातून आता जे काही पीक विमा कंपनी आहेत त्या पीक विमा कंपनीला पैसे देण्यात आलेले. या GRच्या माध्यमातून जी काही ICICI Lombard company असेल, जनरल चोलामंडल कंपनी असेल आणि जनरल इन्शुरन्स कंपनी असेल, या 3 कंपनीला आता पैसे वाटप करण्यात आलेले, मंजुरीसुद्धा देण्यात आलेले. मग रब्बीचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे, त्याचबरोबर खरीपचा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केला जाणार आहे, यामध्ये शेतकऱ्यांना जे काही पैसे लागणार आहेत ते पैसे किती मंजूर करण्यात आलेले आणि पैसे हेक्टरी आपल्याला कोणत्या पिकाचं अनुदान किती मिळत आहे, पीक विमा किती मिळत आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याच्यावर सुद्धा ऑन करायला विसरू नका. एक थंबचं बटन दिसेल, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्यानंतर जे काही जिल्हाधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून जे काही अधिसूचना काढलेल्या होत्या, अशा अधिसूचनेचा सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा असेल किंवा व्यक्तिगतचा क्लेमचा पीक विमा असेल, मग तो 2022चा पीक विमा असेल, 2023चा पीक विमा असेल किंवा 2024चा पीक विमा असेल, अद्याप बऱ्याच जिल्ह्यात वाटप करण्यात आला नव्हता आणि आता याला मंजुरी देण्यात आली. काल 7 GR करण्यात आलेले 27 मार्च रोजी आणि या 27 मार्चच्या GRनुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. प्रथमतः 2024चा जो काही पीक विमा असेल त्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. पीक विमा कंपनीला जो काही निधी लागणार आहे तो सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. 13 कोटी 65 लाखाचा मदत 13 कोटी 65 लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे 2024च्या पीक विम्याच्या संदर्भात. त्याचबरोबर चोलामंडल कंपनी असेल, ICICI Lombard company असेल, जनरल इन्शुरन्स कंपनी असेल, या तिन्ही कंपनीच्या माध्यमातून आता पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. ज्या ज्या जिल्ह्यात ते ह्या कंपनीच्या माध्यमातून टेंडर घेण्यात आलं होतं, ज्या ज्या कंपनीच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यात हे कंपनीने टेंडर दिलं होतं, अशा सर्व जिल्ह्याच्या खात्यावरती, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये 2023च्या पीक विमा अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप झाला नाही. त्यानंतर लोकप्रतिनिधी असतील, त्या ठिकाणचे शेतकरी असतील, त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम दाखल केले होते किंवा शेतकऱ्यांच्या जे काही क्लेमची केसेस होत्या त्या मोठ्या प्रमाणात दाखल झालेल्या होत्या. आणि अशातच बुलढाणा जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत यामध्ये आता पात्र करण्यात आलेले 2000 जे काही 2023चा पीक विमा आहे तो वाटप करण्याकरता मंजुरी देण्यात आली आहे. 181 कोटी 6,96,000 एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे GRच्या माध्यमातून. त्याचबरोबर परत एकदा 2024ला रब्बीचं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं बुलढाणा जिल्ह्यात आणि बुलढाणा जिल्ह्यात परत एकदा 2000 रब्बीचं जे काही पीक विमा असेल 63 कोटी 14 लाख 67 हजाराची मदत या जिल्ह्यात परत एकदा मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर भारतीय विमा कंपनीच्या माध्यमातून 2022 ते 2023 या काळात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि यासाठी शेती पिकाचं जे काही नुकसान झालं होतं, परंतु 2022चा ते 2023चा पीक विमा असेल ते वाटप करण्यात आला नव्हता, रब्बीचा पीक विमा वाटप करण्यात आला नव्हता आणि या कालच्या 27 मार्चच्या GRनुसार 2,75,87,000ची मदत या जिल्ह्यातसुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मंडळी जे काही शेतकरी येते त्या शेतकऱ्यांचं परत एकदा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, म्हणजे 2024चा रब्बीचा पीक विमा असेल, 2024च्या रब्बीच्या पीक विम्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. 1779 कोटीचा निधी जो आहे तो काल मंजूर करण्यात आलेला आहे. 27 मार्चच्या GRमध्ये ही मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर रब्बीत परत एकदा 2024ला जे काही 34 जिल्हे असेल त्या 34 जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि जे काही 417 कोटी 19 लाखाची मदत परत जे काही 2000 रब्बीचा पीक विमा असेल ते सुद्धा मंजूर करण्यात आलेले आहे. एकंदरीत जे काही 34 जिल्हे आहेत, 34 जिल्ह्यात ज्या ज्या जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम हे दाखल केले होते, अशा सर्व जिल्ह्यात आता 2024च्या पीक विम्याचं वाटप हे केले जाणार आहे. यासाठी 27 मार्च रोजी महत्त्वपूर्ण असे 7 GR करण्यात आले होते, जे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेले. आणि जे काही सोयाबीनचा पीक विमा असेल त्याचबरोबर आपला तुरीचा पीक विमा असेल शेतकऱ्यांच्या खात्यावर हे वर्ग केला जाणार आहे. एकंदरीत जे काही GRच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे ती आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे. असे नवीन अपडेट घेण्याकरता आणि त्याचबरोबर या चॅनलवर नवीन असाल तर एक साईडला सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि थंबचं बटन दिसेल त्याला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जय शिवराय.